Maharashtra तील महिला ऊसतोड कामगार गर्भपिशवी काढायला तयार का होतात? 2019च्या सुरुवातीला महिला ऊसतोड कामगारांमध्ये गर्भाशयाची पिशवी काढून टाकण्याचं प्रमाण जास्त असल्याचं निदर्शनात आलं होतं. त्यानंतर हा मुद्दा वेगवेगळ्या पातळीवर उचलून धरला आणि त्यावर चर्चाही घडवून आणल्या. Maharashtra त खास करून beed जिल्ह्यातील महिला ऊसतोड कामगारांमध्ये गर्भाशयाची पिशवी काढण्याचं प्रमाण जास्त असल्याचं आढळून आलं. वेगवेगळ्या चर्चांमधून गर्भाशयाची पिशवी काढण्यामागची कारणे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. काही चर्चांमधून गर्भाशय काढण्यामागची कारणमीमांसा समोर आली. काही ठिकाणी असा प्रतिवाद झाला की महिलांना ऊसतोडीमध्ये सहभागी होण्यासाठी गर्भाशय काढावं लागणं ही अट आहे आणि ती मुकादम किंवा टोळी मालकांकडून घातली जाते. 2019च्या एप्रिल महिन्यामध्ये अशी बातमी आली की कंत्राटदार मासिक पाळी येणाऱ्या महिलांना ऊसतोडीच्या कामामध्ये सहभागी करत नाहीत. त्यानंतर पिशवी काढलेल्या महिलांची काही प्रकरणे अभ्यासली. त्यामध्ये नवीन बाजू मांडली गेली ती अशी की कंत्राटदार महिलांना पिशवी काढण्याची जबरदस्ती करत नसून काही खाजगी डॉक्टर पिशवी काढण्यासाठी महिलांना प्रोत्साहन करत आहेत. त्याचबरोबर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी गर्भाशय काढण्याचा मुद्दा मानवी हक्कांशी जोडला आणि ऊसतोडीच्या कामासाठी महिलांना गर्भाशयाची पिशवी काढावी लागेल हे मानवी हक्कांचं उल्लंघन आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. या सर्व चर्चांमुळे वास्तव जाणून घेण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. ऑगस्ट 2019मध्ये या समितीला असं आढळलं की beed जिल्ह्यामध्ये जवळजवळ 13,000 महिला ऊसतोड कामगारांनी गर्भाशयाच्या पिशव्या काढल्या आहेत. मासिक पाळीमुळे काम आणि त्या दिवसाचा पगार बुडू नये म्हणून महिला गर्भाशय काढतात असं या समितीला आढळलं. त्यावर या समितीने असं सुचवलं की गर्भाशय काढणे हा प्रश्न खूप गुंतागुंतीचा असून महिलांमध्ये या संदर्भात janjagruti करून तो सोडवला जाऊ शकतो. ही समस्या प्रकाशझोतात येण्याआधी काही संशोधक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी ऊसतोड कामगारांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा केला होता, परंतु त्यांच्या आरोग्याचा मुद्दा मात्र बराच काळ चर्चेतून गायब होता. गर्भाशयाच्या प्रश्नामुळे ऊसतोड कामगारांच्या प्रश्नांकडे अनेक बाजूंनी पाहण्याची संधी निर्माण झाली. असं असलं तरी काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. उदाहरणार्थ, कंत्राटदार महिलांना गर्भाशयाची पिशवी काढण्याची सक्ती करत नाहीत तरी महिला ती का काढतात? असे कोणते घटक आहेत ज्यामुळे महिला खाजगी डॉक्टरांच्या प्रोत्साहनाला बळी पडतात? महिलांचा ऊसतोडणीमध्ये असणारा सहभाग त्यांना का आणि कसा धोक्यात आणतो? ऊसतोडणी करताना महिलांना कोणत्या प्रतिकूलतेला सामोरं जावं लागतं? एक म्हणजे या महिला त्यांचे अपेक्षित कुटुंब, मुलांना जन्म देऊन पूर्ण झाल्यावर गर्भाशय काढतात. दुसरं म्हणजे त्या ऊसतोडीच्या कामाला प्रत्येक हंगामाला येत असतील अथवा खूप वर्षांपासून काम करत असतील तेव्हाच असा हा निर्णय घेतात.
त्यामुळे असं म्हणता येईल की महिलांना ऊसतोडीचं काम अप्रत्यक्षपणे गर्भाशय काढण्याचा निर्णय घेण्यास प्रवृत्त करत आहे. म्हणून मुळात ऊसतोडीच्या कामाच्या स्वरूपाकडे कानाडोळा करणं चुकीचं ठरेल. beed जिल्ह्यातून आलेल्या 35 वर्षाच्या 20 वर्ष ऊसतोडणीचा अनुभव असलेल्या गर्भाशयाची पिशवी काढलेल्या संगीताच्या म्हणण्यानुसार ऊसतोड करणाऱ्या महिलांना खूप कष्ट करावे लागतात. त्यांना मोळ्या बांधून उचलाव्या लागतात किंवा पडेल ते जड काम करावं लागतं. त्यांना कधी साधं आणि सरळ काम मिळत नाही. प्रसूतीनंतर किंवा मासिक पाळीच्या दुखण्यामध्ये विश्रांती मिळत नाही. महिलांना गैरसोयीत आणि असुरक्षेमध्ये राहून काम करावं लागतं. या कामात त्यांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्यामुळे त्यांना कंबर, ओटीपोट दुखणे, अंगावरून जाणे, मासिक पाळीचे आणि इतर बरेच आजार होतात. संगीताच्या बाबतीतही तेच झालं होतं. ती म्हणते, मला पिशवी काढून बरं वाटलं असं नाही किंवा ती काढायची हौस नव्हती, पण त्रासच खूप होता. कंबरदुखी, पोटदुखी, अंगावरून जाणं म्हणून पिशवी काढली. डॉक्टर म्हणाले, बरं झालं दवाखान्यात आला काढायला, नसते गेले तर आतापर्यंत माझ्या अंगावर हराळी उगवली असती. यावरून बऱ्याच गोष्टी समजतात. ऊसतोडणीचे जड काम, कामाचा अतिभार, विश्रांती नसणे, कामाच्या ठिकाणी आरोग्याच्या सोयीसुविधा नसणे या समस्या अधिक महत्त्वाच्या आहेत. संगीताला निदान तिचा निर्णय योग्य तरी वाटतो, परंतु काही महिला अशाही आहेत त्यांना गर्भाशय काढल्यावर पश्चाताप करावा लागतो. कारण ऊसतोडीच्या कामात मासिक पाळीचा व्यत्यय नको म्हणून पिशवी काढणे अनेकदा चुकीचं ठरतं. कधीकधी असंही घडतं की महिला ज्या कारणासाठी, तक्रारींसाठी गर्भाशय काढतात ती कारणे आणि तक्रारी गर्भाशय काढून सुद्धा तशीच राहतात किंवा अजून वाढतात. काही महिलांच्या बाबतीत असंही झालं आहे की कामाच्या ठिकाणी त्या पाळीतील त्रास आणि दुखण्यांबद्दल एकमेकींमध्ये चर्चा करतात, तेव्हा एकमेकांना पिशवी काढणे चांगले असे नकळत सुचवलं जातं आणि ती पिशवी काढली जाते. विशेषतः सासूचे गर्भाशय काढले म्हणून सूनही तसाच विचार करते असंही दिसून येतं. 45 वर्ष वय असणाऱ्या नीताबाईंची अशी गोष्ट आहे. टोळीतल्या महिलांमध्ये झालेल्या चर्चांमधून त्यांनी 15 वर्षापूर्वी गर्भाशयाची पिशवी काढली, परंतु आता त्यांना रडत बसण्याची वेळ आली आहे. रोज अंगदुखी आणि हातपाय सुजत असताना त्यांना काम करावं लागतं. तरीसुद्धा त्या म्हणतात, ऊस तोडणीच दुखणंच तेवढं आहे तर बाया तरी काय करतील मग. अशाच प्रकारचे अनुभव गर्भाशय काढलेल्या महिला सांगतात. त्यातून त्यांची असुरक्षितता आणि अगतिकता ठळक होते. मिळालेल्या माहितीनुसार बहुतेक जणी खाजगी दवाखान्यामध्ये गर्भाशय काढतात. इथे एक प्रश्न निर्माण होतो की ते काढण्याची खरंच गरज होती का? सर्वात दुःखदायक बाब अशी की साखर कारखाने या कामगारांची जबाबदारी घेण्यात किंवा त्यांच्या हक्कांचे संरक्षण करण्यात पूर्णपणे असमर्थ ठरले आहेत. महिला ऊसतोड कामगार या मुख्यत्वे खालच्या सामाजिक आणि आर्थिक स्तरातील असतात. मासिक पाळीच्या दिवसात त्या बाजारात मिळणारे सॅनिटरी नॅपकिन किंवा पॅड विकत घेऊ शकत नाहीत. पैशाचं सोंग त्यांना परवडणारं नसतं. या दिवसात महिला एकाच जुने पुराणे कपडे धुवून परत परत वापरतात. त्यामुळे मासिक पाळीशी संबंधित तक्रारी वाढण्याच्या शक्यताही वाढतात. विशेष म्हणजे ऊसाच्या मोळ्या घेऊन चालताना महिलांना पाचटात पाय घसरू नये म्हणून विशिष्ट प्रकारे चालावं लागतं.
तेव्हा त्यांच्या दोन्ही मांड्यांमध्ये घर्षण होतं. ते मासिक पाळीच्या दिवसात कापड घेतल्याने अधिक होतं. त्यामुळे त्यांच्या मांड्यांची सालटी निघतात, जखमा होतात, तरीही ते सहन करतात. जखमांना खोबरेल तेल लावून महिला काम करतात. त्यांना विश्रांतीही घेऊ दिली जात नाही, कारण ऊसाची पात एखाद्या कामगाराचं काम मागे राहिलं असेल आणि कामगार विश्रांती घेत असेल तर टोळी मालकाने शिवीगाळ, प्रसंगी मारहाण केल्याचे अनुभव आहेत. महिलांना ऊसाच्या मोळ्या बांधण्यासाठी कितीतरी वेळ खाली वाकावं लागतं. खाली वाकूनच ऊसाचे वाढे गोळा करून त्यांचे बेळे बांधावे लागतात. त्यामुळे अनेक महिलांच्या कंबर किंवा ओटीपोटावर ताण येऊन ते दुखण्याचा त्रास होतो. एवढंच नव्हे तर बांधलेल्या मोळ्या डोक्यावर वाहाव्या लागतात. शिवाय काम करण्याचे तास किंवा वेळ निश्चित नसल्यामुळे शारीरिक व मानसिक ताणातून जावं लागतं. म्हणून या महिला गर्भाशय काढण्याच्या पर्यायाकडे पाहतात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की ऊसतोडणीच्या कामात महिला मासिक पाळीशी संबंधित आजारांना सामना करत असल्या तरी त्यांना सुट्टी अजिबात मिळत नसल्यामुळे त्या स्थानिक आरोग्य सुविधांचा लाभ घेऊ शकत नाहीत. ऊसाचा हंगाम संपून गावाकडे जाईपर्यंत आजार बळावण्याची शक्यता निर्माण होते. परिणामी खूप त्रास वाढला म्हणून गर्भाशय काढावे लागल्याची प्रकरणे पाहायला मिळतात. शेवटी असं म्हणता येईल की महिला ऊसतोड कामगारांमधील गर्भाशय काढण्याचा प्रश्न गुंतागुंतीचा असला तरी त्यावर तोडगा काढता येऊ शकतो. त्यासाठी महिलांना सॅनिटरी पॅड्स मोफत देणे, साप्ताहिक सुट्टी देणे किंवा मासिक पाळीतील आजारांवर विनाविलंब आरोग्यसेवा पुरवणे आणि गर्भाशय काढण्याच्या प्रश्नावर janjagruti करणे इत्यादी पर्यायांचा विचार तत्परतेने केला जाऊ शकतो. सध्या बीडपासून 30 किलोमीटर अंतरावरील वंजारवाडी हे गाव मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. या गावातील निम्म्याहून अधिक महिलांनी आपली गर्भाशय काढून टाकली आहेत. कधी काळी स्त्री भ्रूण हत्येमुळे beed jilha जागतिक पातळीवर चर्चेत आला होता. आता पुन्हा एकदा beed jilha चर्चेत येत आहे आणि त्याला कारण आहे beed जिल्ह्यातील हजारो महिला आपली गर्भाशय काढत असल्याचं. बीडपासून 30 किलोमीटर अंतरावरील वंजारवाडी गावात निम्म्याहून अधिक महिलांनी आपली गर्भाशय काढून टाकली आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात महिला गर्भाशय का काढत आहेत? या महिलांना कुठली भीती सतावत आहे का? याबाबत आरोग्य यंत्रणा गाफील असल्याचं पाहायला मिळतं. महिलांना गर्भाशय काढून टाकण्यासाठी गर्भाशयाचा कॅन्सर होईल अशी भीती दाखवली जात असल्याचीही चर्चा आहे. याच गावातील 2 महिलांचा गर्भाशयाच्या कॅन्सरमुळे मृत्यू देखील झाला. हा कॅन्सर आपल्यालाही झाला तर भविष्यात आपलं काय होईल, आपण जिवंत राहू की नाही, या भीतीने गावातील असंख्य महिलांनी गर्भाशय काढून टाकली. वंजारवाडी गावातील कोणत्याही घरात जाऊन विचारलं तर त्या घरात किमान एक तरी महिला गर्भपिशवी काढलेली सापडते. नीलावती सानप या वंजारवाडीतील एक गरीब महिला आहेत. डॉक्टरांनी त्यांना गर्भपिशवी काढल्यानंतर पोटाचा त्रास कमी होईल असं सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी काही दिवसांपूर्वी कर्ज काढून आपली गर्भपिशवी काढली. यानंतर गर्भपिशवीचा आणि पोटाचा त्रास कमी झाला. पण नीलावतीबाईंना आता दुसरा त्रास सुरू झाला आहे. सध्या त्यांची डाव्या बाजूची नस पूर्ण बंद झाली आहे. कधी कधी चक्कर येतात आणि त्रास दररोज वाढत चालला आहे. त्यामुळे आज त्यांना गर्भपिशवी काढल्याचा पश्चाताप तर होतो, पण गर्भपिशवी काढण्याशिवाय पर्याय नव्हता असं त्या सांगतात. यावरून त्यांना गर्भपिशवी काढण्यासाठी किती समजावण्यात आलं असेल याचा आपल्याला अंदाज येतोय.
डॉक्टर असे उपचार सांगतातच कशासाठी? गर्भपिशवी काढल्यानंतर निलावतीबाईंना पुढील उपचारासाठी आजपर्यंत 2 लाख रुपयांचा खर्च झाल्याचं त्यांचे पती सांगतात. पण गर्भपिशवी काढल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असेल, पैसा खर्च होत असेल आणि मानसिक ताण सोसावा लागत असेल तर डॉक्टर असे उपचार सांगतातच कशासाठी, असाही सवाल आता उपस्थित केला जात आहे. वंजारवाडी गावातील असंख्य महिलांनी अशाच पद्धतीने आपली गर्भाशय काढून टाकले आहेत आणि आता त्या वेगवेगळ्या त्रासाला तोंड देत आहेत. लीलावतीबाई यांनी गर्भपिशवी काढण्याची घाई केली, याला कारणही महत्त्वाचं होतं. मंदारवाडा गावातील 2 महिलांचा कॅन्सरमुळे मृत्यू झाला. त्यापैकी एक होत्या शशिकला सानप. शशिकलाबाईंचा काही वर्षांपूर्वी गर्भाशयाच्या कॅन्सरमुळे मृत्यू झाला. त्यामुळे शशिकला यांची वेळेवरच गर्भपिशवी काढून टाकली असती असं त्यांच्या नवऱ्याचं म्हणणं आहे. त्यामुळे आता आपलाही मृत्यू होऊ नये यासाठी वंजारवाडी गावातील असंख्य महिला गर्भपिशव्या काढून टाकत आहेत. देशात गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण कमालीचं वाढलं आहे. महिलांना होणाऱ्या प्रमुख कॅन्सरच्या आजारांमध्ये गर्भाशयाचा कॅन्सर सर्वात झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. अशा परिस्थितीत आरोग्य यंत्रणेने महिलांना धीर देऊन योग्य मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. मात्र मार्गदर्शनाची अपेक्षा असलेली आरोग्य यंत्रणा आज कुठे गायब झाली आहे असा प्रश्न विचारण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. beed जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेने आणि महिला बालकल्याण विभागाने महिलांच्या या समस्येकडे वेळीच लक्ष दिलं असतं तर या गावातील त्याचबरोबर beed जिल्ह्यातील असंख्य महिलांची गर्भाशये आज सुरक्षित राहिली असती. आता या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेत महिला आयोगाने beed जिल्हा प्रशासनाला चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. महिला आयोगाच्या आदेशानुसार beed प्रशासनाने संपूर्ण प्रकारची चौकशी सुरू केली आहे. मात्र हा सर्व प्रकार चौकशीपर्यंतच थांबतो की प्रशासन यावर काही उपाय करणार आहे हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मराठवाडा आणि पश्चिम Maharashtra मध्ये महिलांचे गर्भाशय का काढले जातात? मराठवाड्यासह दक्षिण Maharashtra आणि पश्चिम Maharashtra त महिलांचं गर्भाशय काढण्याच्या प्रकरणात अनेक वर्ष वाढ झालेली दिसते. beed जिल्ह्यातील ऊसतोड मजूर महिला आजाराला कंटाळून गर्भाशय काढतात. यावर सध्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये हा मुद्दा आला. Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नांदेडमध्ये बोलताना बीडमध्ये महिलांची गर्भाशय काढून विकली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. टोळी पकडली गेली, पण हा चौकीदार नेमका करतोय काय, असं म्हणत भाजप सरकारवर हल्ला चढवला. वैद्यकीय नीतिनियमांना धाब्यावर बसवून मराठवाड्यातल्या आणि पश्चिम Maharashtra तल्या ग्रामीण भागात अनेक तरुण महिलांचं गर्भाशय काढून टाकण्यात येतं. त्यांचे दुष्परिणाम हजारो महिला दररोज भोगत असतात. गर्भाशय काढण्याच्या हिस्टेक्टॉमीच्या बहुतांश शस्त्रक्रिया अनावश्यक असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. महिलांनी गर्भाशय काढल्याने आरोग्याची वाताहत झालेल्या आपल्या कहाण्या त्यांनी सांगितल्या. वंजारवाडीतल्या 30 वर्ष वयाच्या शैला यांचं गर्भाशय 30 वर्षांपूर्वी काढलं होतं.
ऊसतोड मजूर असलेल्या शैला सानप यांचं कमी वयात लग्न झालं आणि वयाच्या 25शीतच 3 मुलं झाली. कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन झाल्यावर अंगावरून पांढरा पदर जायचा म्हणून त्या हैराण होत्या. 10-15 दिवसांनी पाळी यायला लागली होती. त्रास वाढला म्हणून सरकारी दवाखान्यात गेल्या, पण काही फरक पडला नाही म्हणून खाजगी डॉक्टरकडे गेल्या, असं शैला यांनी सांगितलं. आम्हाला शरीरातलं काही कळत नाही का? डॉक्टरांनी मला सांगितलं ऑपरेशन करावं लागेल, औषधाने उपयोग होणार नाही, आता नाही केलं तर 2 महिन्यांनी करावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही म्हणून मी गर्भाशय काढलं. गर्भाशय काढण्याच्या शस्त्रक्रियेला हिस्टेरेक्टोमी म्हणतात. ब्रिटनच्या नॅशनल हेल्थ सर्व्हिसच्या म्हणण्यानुसार हिस्टेरेक्टोमी ठराविक परिस्थितीतच करता येते. पाळीदरम्यान अतिरक्तस्राव, ओटीपोटात सारखं दुखणं, गर्भाशयाचा cancer, ovary cancer, cervical cancer, fallopian ट्यूबचा cancer अशा परिस्थितीत गर्भाशय काढणं योग्य ठरतं. स्त्रीरोगतज्ञ शुभांगी अहंकारी, त्यांचे पती dr Shashikant Ahankari hello medical फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून ग्रामीण महिलांच्या आरोग्यासाठी काम करत आहेत. त्यांच्या मते भारतात ग्रामीण महिलांमध्ये गर्भाशयाचे आजार अधिक प्रमाणात असून पांढरं जाणं ही सर्वसाधारण समस्या पाहायला मिळते. कॅन्सरची भीती इथल्या अनेक महिलांच्या मनावर घर करून आहे आणि गर्भाशयाच्या आजाराविषयी त्यांना काहीही माहीत नाही. खाजगी डॉक्टरांशी संपर्क साधला असता ते सांगतात, आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात या महिला उपचारासाठी येत असतात. महिलांना गर्भाशय काढणं सोयीचं वाटतं, कारण ऊसतोड मजुरीसाठी त्यांना स्थलांतर करायचं असतं. ऊसतोडीच्या ठिकाणी त्यांची परिस्थिती फार बिकट होते. ऊसतोडीसाठी वंजारवाडीतील गावातील 80% लोक ऑक्टोबर ते मार्च दरम्यान हंगामी स्थलांतर करत असतात. वंजारवाडीतल्या इतर महिलांनी ऊसतोडीबाबत कैफियत मांडली. शेतामध्ये खोपटं बांधून राहावं लागतं. ऊसतोडीच्या वेळी रात्री अपरात्री असतात. झोपेची वेळ ठरलेली नसते. अशातच पाळीचा त्रास सुरू झाला की जीव हैराण होतो, म्हणून कारखान्यावर जाण्याआधी अनेक बाया पिशवी काढतात. गर्भाशय काढल्यानंतर काय होईल याविषयी डॉक्टर महिलांना काही सांगत नाहीत. त्यामुळे आरोग्याची वाताहत झाल्यानंतर काय करावं हे काही कळत नाही. कमी वयात गर्भाशय काढल्याने शैला सानप यांचा त्रास आणखीच वाढला. ऑपरेशन झाल्यावर 1 महिना घरी थांबल्या, नंतर ऊस तोडायला गेल्या, तिथे त्रास व्हायला लागला. शैला यांच्या ऑपरेशनला 3 वर्षे होऊन गेले आहेत. शैला यांना ऑपरेशननंतर कंबरदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यामुळे त्या हैराण आहेत. टाचा दिवसभर दुखतात. सकाळी झोपून उठलं की तोंड, हातपाय सुजलेले असतात. हातातल्या बांगड्या हलत नाही, इतकं अंग सुजतं. वंजारवाडीतल्या मंगल विघ्ने यांचीही हीच कहाणी आहे. त्यांचं वय आज 39 वर्ष आहे. मंगल सांगत होत्या, आता वाटतं हात टेकून पुढे सरकावं. काम करण्याची इच्छाच होत नाही. किती दिवस जगेन याचा भरवसा वाटत नाही. रानात मुळी आणायला गेलं की वाटतं इथेच चक्कर येऊन पडेल. मंगल यांनी ऑपरेशननंतर वर्षभरात ऊसतोडीला जाणं बंद केलं.
बीडमध्ये वंजारवाडीसारखी अनेक गावं आहेत जिथे तरुण महिला गर्भाशयाविना आयुष्य जगत आहेत. beed, उस्मानाबाद, सांगली, सोलापूर या चारही जिल्ह्यांच्या ग्रामीण भागात महिलांसोबत इतर शेतकरी महिलांमध्येही गर्भाशय काढण्याचं प्रमाण मोठं असल्याचं आढळलं. Maharashtra सह कर्नाटक, बिहार, राजस्थान, गुजरातमधील ग्रामीण भागात अनावश्यक हिस्टेरेक्टोमीचं प्रमाण वाढत असल्याचं आरोग्यविषयक संस्था हेल्थ वॉच ट्रस्टने नोंदवलेलं आहे. ऊसतोड मजूरच नाही तर कामासाठी स्थलांतर करणाऱ्या महिलांमध्ये हे प्रमाण जास्त आहे, कारण स्थलांतर करणाऱ्या महिलांमध्ये गर्भाशयाचे आजार जास्त असतात. या महिलांच्या अनारोग्याचा फायदा डॉक्टर घेताना दिसतात. या महिला गरीब आहेत हे आणखी एक वास्तव. गर्भाशयाच्या आजाराविषयीचं अज्ञान दूर करण्यासाठी काही संस्था महिलांसोबत पुरुषांमध्येही गर्भाशयाची योग्य माहिती पोहोचवण्याचं काम करत आहेत. थोडक्यात काय तर कोणत्याही विषयाचं अज्ञान माणसाला खूप काही भोगायला लावतं.